वैराग तालुका आणि अप्पर तहसील निर्मितीबाबत अनेक दशकांपासून सुरू असलेल्या संघर्षाला अखेर निर्णायक वळण मिळालंय. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठानं राज्य शासन आणि सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना मर्यादित वेळेत निर्णय घेण्याचे स्पष्ट आणि सक्तीचे आदेश दिले असून या आदेशामुळे वैरागवासियांच्या दीर्घ प्रतीक्षेला नवी आशा निर्माण झाली. ही ऐतिहासिक बाब वैराग नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांनी दाखल केलेल्या रीट याचिकेमुळे शक्य झाले. दरम्यान बार्शीचे तहसीलदार, SDO व निवासी जिल्हाधिकाऱ्यांनी वैराग तालुका निर्मितीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलाय, परंतु तांत्रिक त्रुटीच्या कारणावरून शासनाने प्रस्ताव परत पाठवला आणि या त्रुट्या दुरुस्त करण्यास 2011 ते 2025 असा तब्बल 14 वर्षाचा कालावधी गेला. 28 जानेवारी 2025 रोजी तहसीलदारांनी त्रुटी हे दुरुस्त केलेल्या फेरप्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही न झाल्यानं भूमकर यांनी न्यायालयाकडे धाव घेतली. राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर हालचाली करत उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांनी 8 ऑगस्ट 2023 रोजी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना मागणीपत्र दिलंय. त्यानंतर पवार यांनी संबंधित विभागाच्या सचिवांना पुढील कारवाईचे आदेश दिल्याची माहिती भूमकर यांनी दिली. या संपूर्ण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ॲडव्होकेट मनीषा दळवी काळोखे यांनी याचिका मांडण्याचं काम पाहिलंय. न्यायालयाने भूमकर यांच्या याचिकेत मांडलेल्या प्रमुख मुद्द्यांपैकी एक प्रस्ताव 6 वर्षापासून रखडलेला आहे. वैराग ग्रामपंचायतीचं सादर केलेल्या प्रस्तावावर राज्य शासनाने ना मंजुरी दिली ना नकार, तो प्रलंबित असून जनतेवरती अन्याय केल्याचा मुद्दा ठळकपणे मांडला गेला. मुद्दा क्रमांक 2, राज्यामधील इतर ठिकाणी अप्पर तहसील मंजूर, वैरागला का नाही? शासनाने याच काळात अनेक ठिकाणी अप्पर तहसील मंजूर केलेत, मात्र वैरागला सातत्यानं डावलण्यामागचं कारण काय, हा प्रश्न न्यायालयानं गंभीरतेने घेतलाय. मुद्दा क्रमांक 3, पंचक्रोशीमधील जनतेची अत्यंत हालापेष्टा. वैरागच्या पंचक्रोशीत राहणाऱ्या हजारो नागरिकांना तहसील कार्यालयापासून, शासकीय सेवापासून, नोंदणी तसेच प्रमाणपत्र, महसूल कामं यापासून दूर जावं लागते. त्यामुळे होणारी आर्थिक मानसिक नुकसान हे नकाशासह न्यायालयास दाखवण्यात आलं. हे 3 प्रमुख मुद्दे न्यायालयानं मान्य केलेत. या आदेशामुळे वैराग तालुका व अप्पर तहसील निर्मितीचा प्रश्न आता केवळ कागदावर नसून प्रत्यक्ष निर्णयाच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलाय. आता राज्य शासन आणि जिल्हा प्रशासनाची भूमिका अत्यंत निर्णायक ठरणार आहे. निरंजन भूमकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेला आरोग्य सभापती नागनाथ वाघ, नगरसेवक अजयकुमार काळोखे, अतुल मोहिते, संगमेश्वर डोळसे, सतीश सुरवसे, आनंद घोटकर, पिंटू लांडगे, अक्षय ताटे, धनंजय स्वामी आदी मान्यवरही उपस्थित होते.